निकाल द्या, निकाल द्या.
तहसीलदार साहेब न्याय द्या.
निकाल द्या, निकाल द्या.
तहसीलदार साहेब निकाल द्या.
न्याय द्या, न्याय द्या.
तहसीलदार साहेब न्याय द्या.
निकाल द्या, निकाल द्या.
तहसीलदार साहेब निकाल.
न्याय द्या, न्याय द्या अशा जोरदार घोषणा करत सोमवारी तहसील कार्यालयाचा परिसर आंदोलनाने दणाणून गेला. चिचोंडी पाटील येथील सरोदे कुटुंब, गावचे सरपंच शरद पवार व अन्याय निवारण समितीचे अध्यक्ष अरुण रोडे पाटील यांनी शेळ्या मेंढ्यांसह तहसील कार्यालयात ठिय्या मांडला. ही कारवाई गट क्रमांक 1026 मधील जमीनवादाच्या पार्श्वभूमीवर करण्यात आली. कौसाबाई मारुती सरोदे यांच्या नावावरील जमीन कथितपणे बेकायदेशीरपणे हस्तगत झाल्याचा आरोप आहे. खरेदीखत किंवा कायदेशीर फेरफार न करता मालमत्ता दुसऱ्याच्या नावावर लावण्यात आली, असा आरोप सरोदे कुटुंबाने केला आहे. सरोदे कुटुंबाच्या मते तत्कालीन तलाठी आणि मंडल अधिकाऱ्यांच्या संगनमताने 51 गुंठे जमीन बळकावण्यात आली. त्यांच्या घरावर बुलडोझर फिरवण्यात आला आणि त्यांना भूमिहीन करण्यात आले. गेल्या 12 वर्षांपासून न्यायासाठी अर्ज, सुनावण्या, आंदोलन सुरू असूनही प्रशासनाने कोणताही निर्णय दिलेला नाही, असा गंभीर आरोप कौसाबाई सरोदे यांनी केला. जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत तहसील कार्यालयात मुक्काम कायम राहील, असा निर्धार त्यांनी व्यक्त केला.
माझी 51 गुंठे हडप केली आणि माझी त्यांनी मला देऊन टाकावं. माझी मला याचा न्याय मिळायलाच पाहिजे. मी इथून उठणार नाही. नाही जर मला न्याय द्याला तर मी इथं आत्महत्या सुद्धा करणार आहे.
आज चिचोंडी पाटील येथील 12 वर्षापासून न्यायाच्या प्रतीक्षेत असणाऱ्या कौसाबाई मारुती सरोदे यांची 51 गुंठे जमीन 12 वर्षापूर्वी तलाठी सर्कल यांना हाताशी धरून एका समाजकंटकाने त्याच्या नावावर लावून घेतली आणि कौसाबाई मारुती सरोदे यांचे घर पाडले, त्या ठिकाणी तिला भूमिहीन केलं, तिला त्या ठिकाणी घरहीन केलं आणि त्या ठिकाणी त्या सदर जमिनीचा ताबा घेतला. मागील 3 वर्षापूर्वीपासून तहसीलला अनेक वेळा अर्ज केले आणि माग जानेवारी महिन्यात या ठिकाणी आम्ही उपोषण लावलं, मग त्या ठिकाणी सुनावण्या काढल्या आणि त्या सुनावण्यामध्ये या ठिकाणी अनेक सुनावण्या होऊन या ठिकाणी मागील 2 महिन्यापूर्वी निकालावर केस बंद झाली आणि तेव्हापासून निकाल देत नाही आणि सदर व्यक्ती कौसाबाई मारुती सरोदे आणि सरोदे परिवाराला या ठिकाणी सांगत आहेत अनेकांच्या माध्यमातून की सदर केस आम्ही या ठिकाणी बंद केलेली, तुला कुठल्याही परिस्थितीत निकाल मिळणार नाही. या सरोदे परिवाराला वारस नसल्यामुळं या ठिकाणी तहसीलदार यांच्या मरण्याची वाट बघत आहेत का, या ठिकाणी आम्हाला हा प्रश्न या ठिकाणी दिसतोय. अनेक उपोषण केले, अनेक वेळा अर्ज केले, निकाल देत नाहीत. तहसीलदारांना प्रत्यक्ष अप्रत्यक्ष भेटलो तरी सुद्धा निकाल देत नाही. याच्यामध्ये निश्चितच सदर ज्या व्यक्तींनी स्वतःच्या नावावर कुठे खरेदी खत न घेता ही जमीन नावावर लावलेली आहे, यांनी नक्कीच तहसीलदार आणि तहसील कार्यालयातील अनेक कर्मचारी अधिकाऱ्यांशी संगनमत करून काहीतरी मोठी देवाणघेवाण केल्याशिवाय या ठिकाणी हा निकाल यांनी थांबवलेला नाही, स्थगित केलेला नाही. अनेक असे प्रकरण आहेत तर 15-15 दिवसामध्ये या ठिकाणी निकाली काढण्यात येतात, मग हे प्रकरण का नाही काढत? या निमित्ताने आम्हाला प्रश्न पडतो. या ठिकाणी कुठलंही यांनी खरेदी खत घेतलेलं नाही, कुठले साठेखत नाही दिलेलं, कुठले बक्षीसपत्र नाही दिलेलं. या सुनावण्यामध्ये एकदाही समोरवाल्यांनी या ठिकाणी समाजकंटकांनी त्यांचं म्हणणं सुद्धा मांडू शकले नाहीत आणि या ठिकाणी तरी सुद्धा तहसीलदार साहेब निकाल द्यायला टाळाटाळ करत आहेत. कुठल्या तरी राजकीय हस्तक्षेप होऊन या ठिकाणी यांच्यावर प्रचंड दबाव तयार झालेला आहे, कुठली मोठी आर्थिक देवाणघेवाण झालेली आहे या निमित्ताने आम्हाला लक्षात येत आहे. या निमित्ताने आम्ही आणि आमचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी निश्चितच आता तहसील कार्यालयाच्या आणि तहसीलच्या माध्यमातून जे जे कामं चालतेत, तहसीलदारांच्या माध्यमातून जे जे पोलखोल या संदर्भात करणार आहेत, या ठिकाणी भिंगार येथील जी खंडोबा मंदिर खंडोबा देवस्थानची जमीन असन, त्याचबरोबर कामरगाव येथील प्रकरण असन, ज्या ठिकाणी अनधिकृतपणे ग्रामपंचायतचा परवाना नसताना त्या ठिकाणी कला केंद्राचे परवानगी देण्याला भाग पाडू राहिलेत, अशी परिस्थिती असताना सुद्धा तहसीलदार साहेब या ठिकाणी सर्व सत्य असताना या कौसाबाई मारुती सरोदे आणि सरोदे परिवाराला तुम्ही न्यायापासून वंचित ठेवता, तुमची सुद्धा आम्ही महसूल मंत्रालयाकडे तक्रार करणार आहोत. या निमित्ताने जोपर्यंत आता न्याय देत नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणी दालन सोडणार नाही. सरोदे परिवार आणि मी हे त्यांच्या शेळ्या मेंढ्यासह या ठिकाणी जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत या ठिकाणी राहणार आहोत. आणि जर न्याय दिला नाही उद्यापासून हे आंदोलन आणखी तीव्र होणार आहे, या निमित्ताने इशारा देतो.
आज चिंचोडी पाटील येथील कौसाबाई सरोदे यांची जमीन मालकीची गट नंबर 1026 मधील ज्या एक प्रतिष्ठित समाजसेवक अण्णा हजारे यांचे जे समर्थक समजले जातात असे सुधीर भद्रे यांनी त्यांच्या नावावर लावून घेतली. त्याबाबत गेली 12 वर्षापासून ते कुटुंब तक्रारी करते. आज 3 वर्षापासून त्या तक्रारीचा पाठपुरावा चालू आहे आणि त्या केसचा निकाल 8 महिन्यापासून त्याची सुनावणी येऊन 3 महिने निकालासाठी थांबण्याची वेळ आली आणि थांबूनही बी तहसीलदार साहेब आपले जे अहिल्यानगरचे तहसीलदार आहेत हे महाशय आजवर सुद्धा निकाल देऊ शकले नाहीत. आणि एक विशेष बाब म्हणजे या धनगर समाजाचं भूषण जे राज्याचे नेतृत्व करणारे सभापती राम शिंदे साहेब यांनी जे अहिल्याबाई होळकरांचे जे वंशज समजले जातात त्या समाजातील एक पीडित कुटुंबाला सुद्धा न्याय देऊ शकत नाही, हे एक खेदजनक आणि म्हणजे निंदनीय बाब आहे. तर अशा एक वरिष्ठ एकदम उच्च स्तरावर काम करणारे मंत्री महोदय राम शिंदे साहेब यांनी आपल्या समाजवासियांना याच्या मताधिक्यावर ते निवडून येतात आणि त्या समाजाच्या कुटुंबाला जर वंचित ठेवत असेल त्याच्यापेक्षा म्हणजे निंदनीय बाब या समाजामध्ये नाही आणि या राज्यामध्ये सुद्धा नाही. तर त्यांनी या प्रकरणाची दखल घेऊन या कुटुंबाला न्याय देण्याचा प्रयत्न करावा आणि त्याबाबत त्यांनी दखल घ्यावी म्हणून आज आम्ही अन्याय निवारण सेवा समितीच्या वतीने आणि चिंचोडी पाटीलचे सरपंच यांच्या समवेत आणि ज्या त्यांचे सरोदे पाटील यांच्या ज्या शेळ्या मेंढ्या आहेत यांच्या कुटुंबासह आम्ही या तहसील कार्यालयाच्या दालनामध्ये जोपर्यंत हे तहसीलदार अहिल्यानगरचे त्या प्रकरणाचा निकाल देत नाही तोपर्यंत आम्ही रोजीरोटी खाऊन याच दालनामध्ये बेमुदत आंदोलन चालू राहील. धन्यवाद.
आंदोलनादरम्यान परिसरात घोषणांनी वातावरण तापले. धनगर समाजाचे अनेक सदस्य या आंदोलनात सहभागी झाले होते. दोषींवर फसवणुकीचा गुन्हा दाखल करावा आणि जमीन परत सरोदे कुटुंबाच्या नावावर नोंदावी अशी आंदोलकांची मागणी होती. प्रशासन यावर काय भूमिका घेते हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. प्रतिनिधी यतीन कांबळे, अहिल्यानगर.